बघा, दोन वेगवेगळ्या बँकातून चारशे रुपये मुद्दलावर पाच वर्ष मुदतीसाठी मिळणाऱ्या सरळ व्याजातील फरक पंधरा रुपये आहे, तर त्या दोन बँकांच्या व्याज दरातील फरक किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं सरळ व्याजातील फरक पंधरा, लेकरांनो लक्ष द्या, इथं सरळ व्याज बराबर योजना अशी की म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. लक्षात घ्या, इथं वजा चिन्ह, परत म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. फरक म्हणजे वजाबाकी, म्हणून या दोन व्यवहाराची काय करायची? वजाबाकी. फरक म्हणजे असतो वजाबाकी. आता इथं फरक दोन वेगवेगळ्या बँकातून चारशे रुपये मुद्दलावर पाच वर्ष मुदतीसाठी मिळणाऱ्या सरळ व्याजातील फरक हा किती आहे? तर हा फरक आहे सरळ व्याजामध्ये मिळणारा फरक पंधरा रुपये, म्हणून इथं पंधरा रुपये मांडा. समोर मुद्दल चारशे मच्या ठिकाणी पहिल्या बँकेमध्ये असलेला व्याजदर उदाहरणार्थ आम्ही एक्स समजायचा. मुदत पाच वर्ष प्रश्नामध्ये दर्शवली म्हणून इथं पाच लिहून टाकायचे, छेदस्थानी शंभर. आता वजा चिन्ह, मुद्दल तीच आहे चारशे, दुसऱ्या बँकेचा, दोन बँक आहेत, दोन दुसऱ्या बँकेचा व्याजदर किती, तर उदाहरणार्थ तो वाय समजायचा, मुदत पाच वर्ष आहे, लेकरांनो लक्ष द्या, छेदस्थानी शंभर मांडायचे. इथं बारीक लक्ष द्या, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, तर या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. मग आता उरते काय सर इकडं, तर पंधरा रुपये इथं गुणाकार इथं करून टाका, चारा पंच वीस एक्स, इथं वजा चिन्ह मांडा, चारा पंच वीस वाय, हे वाय आहेत लक्ष द्या, चारा पंच चारा पंच वीस वाय. आता इथं वीस आहेत, लक्ष द्या, इथं वीस आहेत, म्हणजे करायचं काय बघा, पंधरा रुपये हे वीस आम्ही कॉमन घेऊ शकतो, कंसामध्ये एक्स वजा वाय, का तर वीस एक्सला सुद्धा गुणिला आहे, वीस वायला सुद्धा गुणिला आहे, वीस गुणिला एक्स वीस एक्स वजा चिन्ह, वीस गुणिला वाय वीस वाय, अर्थ तोच. आता पुढं या पंधराकडे येताना हे वीस भागीला स्वरूपात समोर कंसामध्ये एक्स वजा वाय, हा भाग कसा जातो तर पाच तिरी पंधरा, पाच चूक वीस म्हणजे तीन छेद चार बराबर यक्स वजा वाय. हे यक्स वजा वाय म्हणजे काय सर, तर फरक आहे त्या दोन बँकांच्या व्याज दरातील. मग हे तीन छेद चार याला आम्ही पाऊन असं लिहितो व्यवहारामध्ये, याला आम्ही काय म्हणतो पाऊन. आणि हा पाऊन दशांश अपूर्णांकामध्ये मांडतात कसा, तर शून्य पॉईंट पंच्याहत्तर. पाऊन म्हणजे पाव उना, एखादी गोष्ट पूर्ण होण्यासाठी एक पाव भाग उना आहे, कमी आहे. मग हा पाऊन भाग दर्शवत असताना अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात तीन छेद चार असा, तर दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंच्याहत्तर असा दाखवावा लागतो. म्हणून हे उत्तर प्राप्त होते या दोन बँकांच्या व्याज दरातील फरकाच. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. कित्येक मुले लागलेत, लागत आहेत, लागतील हा विश्वास हे वचन. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर झुंजतात, लक्षात घ्या. जे का रंजले गांजले, आपली स्तुती आपण तोंडानं करायची नसते, परंतु बरेच गोरगरीब मुलं दुर्गम भागामध्ये ज्यांच्याकडं शैक्षणिक संसाधनं आणि आत्मविश्वासाची कमी आहे, अशा गोरगरीब लेकरांचं उत्थान हा शाळा शिक्षण संस्था याचा खास करून मेजॉरिटीनं अहम उद्देश असतो. दुरितांचे तिमिर दावो माऊली म्हणतात, लक्ष द्या. म्हणून आम्ही गोरगरिबांच्या उत्थानासाठी कणानं का होईना तन मन धनानं झिजलो पाहिजे, असा माझा वैयक्तिक विचार. या संकल्पनेतून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हा ग्रुप, त्या ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असं वाटते की असे प्रश्न आले अनेक लेकरांना पडले असतील, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या काही शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या आता सांगितलेल्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.